सुरुवातीलाच बातमी अशी आहे की शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज बातमी बघायची आहे पावसासंदर्भात. शेतकरी बंधूंनो, अखेर पावसाचा जोर वाढणार आहे दोन सप्टेंबर नंतर. आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आपल्याला दोन तीन दिवसामध्ये पोळ्यापर्यंत अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे की नाशिककडे नाशिक, पुणे, अहमदनगर, मुंबई, खोपोली, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, जेजुरी, पुणे, बारामती या काही परिसरामध्ये आपल्याला एक तारखेनंतर किंवा दोन तारखेनंतर आपल्या पावसाचा जोर वाढणार आहे आणि काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आज. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. चिपळूण, कराड, विटा, सांगली, सातारा, कोल्हापूर, जत, राजा, सावंतवाडी, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर या काही परिसरामध्ये सर्वत्र भाग पश्चिम महाराष्ट्राचा आणि कोकणपट्ट्याचा या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे दोन तारखेनंतर. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि हिंगोली जे काही परिसरामध्ये आपल्याला मराठवाडा सर्वत्र मराठवाड्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे पोळ्याच्या दिवशी. पोळ्यापासून पावसामध्ये वाढ होईल या काही भागामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि वर्धाच्या काही परिसरामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये, अकोटच्या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. दोन तारखेपर्यंत आपण काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसेल आणि पोळ्याच्या दिवशीपासून पावसामध्ये वाढ होईल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगाव आणि नंदुरबारच्या काही परिसरामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे दोन तारखेनंतर. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.